विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला दमदार असा विजय मिळाला, परंतु या निकालानंतरही सरकार स्थापनेला मात्र उशीर झाला. त्यानंतर मंत्रिमंडळ विस्तार रखडला. अधिवेशनाआधी मंत्रिमंडळ विस्तार झाला खरा, पण बिनखात्याचे मंत्री म्हणूनच त्यांनी अधिवेशनाला उपस्थिती लावली. मात्र आता हिवाळी अधिवेशनाची सांगता झाल्यानंतर महायुती सरकारनं अखेर खातेवाटप जाहीर केलंय. एकनाथ शिंदे आग्रही असलेले गृहमंत्रीपद शेवटी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडेच राहणार आहे. तर अर्थ खातं Ajit Pawar आपल्याकडे राखण्यात यशस्वी झालेत. दुसरीकडे एकनाथ शिंदे यांची मात्र गृहनिर्माण खात्यावरती बोळवण करण्यात आली आहे. आता कोणाला कोणतं खातं मिळाले हे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना गृह, ऊर्जा, न्याय व निधी, सामान्य प्रशासन, माहिती व प्रसारण व खाते वाटप न झालेली सगळीच खाती मिळाली आहेत. यासोबतच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना ग्राम विकास मंत्रालय, गृहनिर्माण, सार्वजनिक बांधकाम विभाग, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांना अर्थ व नियोजन, राज्य उत्पादन शुल्क हे खातं देण्यात आले. चंद्रशेखर बावनकुळे यांना महसूल, राधाकृष्ण विखे पाटील यांना जलसंधारण, हसन मुश्रीफ यांना वैद्यकीय शिक्षण, चंद्रकांत पाटील उच्च व तंत्र शिक्षण तसेच संसदीय कामकाज मंत्री, गिरीश महाजन यांना जलसंधारण तसेच आपत्ती व्यवस्थापन, गणेश नाईक पर्यटन, गुलाबराव पाटील पाणी पुरवठा, दादा भुसे शालेय शिक्षण, संजय राठोड माती व पाणी परीक्षण, धनंजय मुंडे अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण, मंगलप्रभात लोढा कौशल्य विकास, रोजगार, उद्योग व संशोधन, उदय सामंत उद्योग व मराठी भाषा, जयकुमार रावल विपणन प्रोटोकॉल, पंकजा मुंडे यांना पर्यावरण व वातावरण बदल तसेच पशुसंवर्धन, अतुल सावे ओबीसी विकास, दुग्ध विकास मंत्रालय आणि ऊर्जा नूतनीकरण, अशोक उईके आदिवासी विकास मंत्रालय, शंभूराज देसाई पर्यटन, खाण व स्वातंत्र्य सैनिक कल्याण मंत्रालय, आशिष शेलार माहिती व तंत्रज्ञान, दत्तात्रय भरणे क्रीडा व अल्पसंख्याक विकास व अवकाफ मंत्रालय, आदिती तटकरे महिला व बालविकास, शिवेंद्रराजे भोसले सार्वजनिक बांधकाम, माणिकराव कोकाटे कृषी, जयकुमार गोरे ग्रामविकास आणि पंचायत राज, नरहरी झिरवळ अन्न व औषध प्रशासन, संजय सावकारे कापड, संजय शिरसाट सामाजिक न्याय, प्रताप सरनाईक वाहतूक, भरत गोगावले रोजगार हमी व फलोत्पादन, मकरंद पाटील मदत व पुनर्वसन, नितेश राणे मत्स्य आणि बंदरे, आकाश फुंडकर कामगार, बाबासाहेब पाटील सहकार आणि प्रकाश आबिटकर यांना सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण खातं देण्यात आले. यासोबतच राज्यमंत्रीपदीही अनेकांना संधी देण्यात आली आहे. त्यामध्ये माधुरी मिसाळ यांना सामाजिक न्याय, अल्पसंख्याक विकास आणि अवकाफ मंत्रालय तसेच वैद्यकीय शिक्षण, आशिष जयस्वाल अर्थ आणि नियोजन, विधी व न्याय, मेघना बोर्डीकर सार्वजनिक आरोग्य, कुटुंब कल्याण आणि पाणी पुरवठा, इंद्रनील नाईक उच्च आणि तंत्र शिक्षण, आदिवासी विकास आणि पर्यटन, योगेश कदम गृहराज्य शहर आणि पंकज भोयार गृहनिर्माण असं खाते वाटप जाहीर करण्यात आलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.